हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, वार आहे शनिवारचा, शनिवारचा हा व्हिडिओ आहे. तर थोडं व्हिडिओ यायला थोडा लेट झालेला आहे, कारण की ताईंनो बघा माझा आवाज आहे तो सुद्धा चेंज वाटत असेल, तोंड आलेला आहे आणि बोलताना थोडंसं जिभेला त्रास होतो आहे, त्यामुळे व्हॉइस टाकायचा राहिलेला होता. तर आत्ता जसं जमेल तसं मी ऑडिओ करून तुम्हाला ते व्हिडिओ पाठवत आहे. तर सकाळचं टायमिंग होतं सकाळी सहा वाजताचं. तर शेंगदाणे पहिले मी भाजून घेतले आणि त्याच कढईत मग मी काय केलेलं आहे, रवा टाकलेला आहे भाजायला. तर आज सगळे नाश्त्याचे पदार्थ बनवते आहे. नाश्ता आज खूप पोटभर आणि जास्त असणार आहे. तर रवा भाज भाजायला ठेवलेले आहे एका कढईमध्ये आणि एका कढईमध्ये पोहे मी करत आहे. तर सात्विकदादांना पोहे खूप आवडतात आणि समीक्षाला शिरा आवडतो, तर दोघांसाठी हा नाश्ता मी बनवते. एका बाजूला रवा भाजतोय बारीक गॅसवरती, तोपर्यंत मी इकडे पोहेसाठी जी काय तयार आहे ती करून घेतली. कांदा वगैरे टाकला, हिरवी मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे वगैरे टाकून फोडणी घातलं आणि पटकन असं हे पोहे बनवत आहे सकाळी साडेसहा वाजता. तर हा नाश्ता मी सात्विक दादाला देते. तर त्यानंतर त्याला ना म्हणजे पोहे इतके आवडतात ना, डब्याला जरी दिले पोहे तरी तो आरामात खातो. त्याच्या आवडीचा पदार्थ म्हटलं तर पोहे त्याला खूप आवडतात. तर असं इकडे पोहे छान असे परतून घेतले. आज सकाळ सकाळ खूप घाईत म्हणजे घाई गडबडीमध्ये पोहे केले, त्यामुळे त्यामध्ये लिंबू नाही टाकलेला आणि साखरही नाही टाकलेली आणि असेच प्लेन पोहेसुद्धा त्याला खूप आवडतात. तर ते दिले त्याला मी पोहे. बघू शकता मोकळे मोकळे झालेले होते. आणि आता इकडे रवासुद्धा चांगला असा भाजत आलेला आहे. तुपामध्ये मी चांगला रवा भाजून घेतला आणि रवा मी कधीही भाजून ठेवत नाही. ज्यावेळेस शिरा बनवायचा आहे, उपीट बनवायचा आहे त्याच वेळेला मी भाजून घेत असते आणि असा कच्चा रव्याचं पॅकेट जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवते. तर रवा चांगला भाजून घेतला आणि त्यानंतर बघा त्यामध्ये गरम केलेलं जे पाणी आहे ते त्यामध्ये दिलेलं आहे टाकून. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता, काजू, बदाम, मनुके. माझी मुलं काय करतात, जे असं ड्रायफ्रूट टाकले ना त्यामध्ये की काढून खातात, ते बाजूला ठेवतात आणि मग शिरा खातात, म्हणून मी ते टाकत नाही. आणि जे काही काजू बदाम वगैरे आहेत ना, तर मी त्यांना भिजत घालून मनुके वगैरे जे आहे ना ते रात्री भिजत ठेवते आणि सकाळी मग त्यांना दोन दोन मी खायला देत असते. तर इकडे मी रवा पाणी टाकून म्हणजे जे शिजवून घेतला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकली आणि तो मिक्स करून घेतलेला आहे आणि वरून विलायची पावडर टाकली आणि मस्तपैकी हा शिरा मी बनवलेला होता.
तर ही आहे आजची सकाळची बघा पहिलीची पहिली नाश्त्याची थाळी आहे. समीक्षाला आणि सात्विक दादाला मी केलेली होती आणि ही जी प्लेट दाखवत आहे आणि ती समीक्षाची आहे, ते तुम्हाला मी दाखवली. सात्विक दादाची खूप गडबड असते आणि तो मग तो गडबडीत निघून जातो आणि मुलांना मी तुम्हाला स्कूलच्या ड्रेसवरती दाखवणार नाही ताईंनो. तर इकडे मटकी बघू शकताय, मी रात्री याच्यातलं पाणी काढून ना आहे असं पातेल्यामध्ये भिजत ठेवलेली आणि वरून फक्त एक नॅपकिन टाकलेला आणि नॅपकिन टाकून वरून एक प्लेट ठेवलेली घट्ट असं असं दाबून. आणि सकाळी उठल्यानंतर बघू शकताय खूप छान असे त्याला मोड आलेले आहेत आणि एकही मोड त्याचा मोडलेला नाही किंवा काही नाही. खूप छान मस्त जसंच्या तसं त्या पातेल्यामध्ये मोड येतात. फक्त पाणी त्यातलं जे काय आहे ना सगळं असं निथळून घ्यायचं आहे आणि अशी मोड आलेली मटकी जी आहे ना ती फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची, म्हणजे जसं जेव्हा ज्यावेळेस भाजी बनवायची आहे त्यावेळेस ती घेता येते. तर इकडे बघा आजच्या व्लॉगमध्ये स्पेशल रेसिपी आहे ती ही. तर मी रात्री ना मूग डाळ एक वाटी आणि अर्धी वाटी उडीद डाळ भिजत ठेवलेली होती. स्वच्छ धुवून दोन तीन वेळा भिजत ठेव म्हणजे स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेतली आणि त्यानंतर रात्रभर भिजत ठेवली आणि सकाळी उठल्यानंतर त्याच्यात त्याच्यामधलं पाणी जे आहे ते पूर्ण असं काढून घेतलं आणि ही मिक्सरमध्ये आता ही डाळ जी आहे भिजलेली ती वाटून घेत आहे. यामध्ये आपल्याला पाणी न घालता म्हणजे जेवढं कमी होईल शक्य होईल तेवढं ना कमी पाणी घालायचं आणि बारीक करून घ्यायचं. जास्त पाण्यामध्ये अजिबात वाटायचे नाही, कमी पाण्यामध्येच ही डाळ आहे ती बारीक करून घ्यायची. जरा जाडसरच राहते किंवा जाडसर राहिली तरीही चालते, जास्त बारीक करण्याची गरज नाही त्याला. तर आतापर्यंत ताईंनो सगळं आवरलेलं होतं, जसं की माझ्या आंघोळ, मुलांचा नाश्ता वगैरे झालेला आहे. सात्विक दादासुद्धा स्कूलमध्ये गेला आणि समीक्षेचा पण नाश्ता म्हणजे झाला. माझा पण बऱ्यापैकी म्हणजे शिरा पोहेसुद्धा मी सुद्धा खाल्लेलं होतं. आणि ही रेसिपी म्हटलं चला एक छान अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी. आता म पावसाळ्याचे दिवस आहेत आणि आपण रोज आपण भजे, कांदा भजे वगैरे काहीतरी करतच असतो, बटाटे भजे. म्हटलं वेगळी अशी रेसिपी म्हटलं शेअर करावी जे की हेल्दी आहे आणि मस्त आहे. तर चला म्हटलं आणि वेगवेगळं असं चवीचं खायला खूप भारी वाटतं, तर म्हणून ही रेसिपी मी शेअर करते. ही मूग डाळ आणि उडदाच्या डाळीची जे काय आपण बॅटर बनवतो ना त्याची आपण भजी बनवणार आहोत. आणि ह्या भजीची जी काही टेस्ट आहे ना सेम जे आपण मेदूवडे बनवतो ना त्या पद्धतीची लागते, पण जवळपास सेम तशी सारखीच लागते. इकडे ही बघा डाळ मी जी होती ती सगळी वाटून घेतली आणि अशा पद्धतीने जाडसर बॅटर तयार झाले. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची. हिरवी मिरचीमध्ये मी घेतलेला आहे एक तिखट मिरची आणि एक कमी तिखटवाली मिरची, त्याचबरोबर जिरे टाकायचे आहेत. हे सगळं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर अगदीच पीठ हे एका दिशेने फिरवून घ्यायचं आहे, जे की पीठ फुगेपर्यंत आपल्याला समजतं आहे की पीठ थोडंसं फुललेलं आहे, तर तिथपर्यंत हे पीठ आपल्याला एका दिशेने फिरवून घ्यायचं आहे. एका बाजूला तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कढईमध्ये लोखंडाची कढई ठेवलेली आहे. तेल गरम होते तोपर्यंत हे चांगलं पीठ जे आहे ते मी फेटून घेते. याच्यामध्ये आता जे एक्स्ट्रा काही टाकायची गरज नाही, म्हणजे ना सोडा अजिबात आपल्याला काही टाकायचं नाही. मीठ मात्र आपल्याला सगळ्या शेवटी टाकायचं आहे. फेटून पीठ झाल्यानंतर घेतल्यानंतर सगळ्या शेवटी मीठ टाकायचं आणि फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेच भजी भजे सोडायला घ्यायचे आहेत. तर ताईनो, ही जी भजी आहेत ना ती मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. मी तर आता समीक्षेच्या टिफिनला देणार आहे. सॉससोबत किंवा हिरवी चटणी, नारळाची चटणी कशासोबतही खूप छान मस्त लागतात आणि थंड झाल्यानंतर सुद्धा खूप छान लागतात. त्याची चव आहे ना ती जशीच्या तशी राहते. मी तर म्हणेन दुप्पट वाढते थंड झाल्यानंतर त्याची भज्याची टेस्ट. त्यामुळे आरामात डोळे झाकून ही रेसिपी तुम्ही घरी बनवू शकता, बिघडणार नाही काही नाही. आणि शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे अगदी पौष्टिक आहे, त्यामुळे मी सांगत आहे. तर मी तर भजे बघू शकता तुम्ही, खूप सारे अगदी मोठे ताट भरून झालेले हे भजे लगेच संपले, सगळ्यांना आवडले घरामध्ये. आणि शेजारीसुद्धा आपण एखादा पदार्थ केला तर देतच असतो इकडे तिकडे, तर सगळ्यांना आवडला. तर चला हे भजे तुम्ही बघू शकता कढईमध्ये सोडल्यानंतर ना एकमेकाला थोडं चिकटतात ते तेलामध्ये सुटले म्हणजे टाकल्यानंतर. पण पहिलीच बॅच आहे ना, त्यामुळे कढई जी आहे ते तेलकट कढई झालेली नसती, त्यामुळे कढईला बघू शकता थोडंसं चिकटलेलं आहे. पण मी तेल सोडून सोडून ते भजं जे आहे ते काढून घेतलं. आणि भजेसुद्धा एकमेकांना चिटकू शकतात. उडीदाची डाळ आहे ना, तर त्यामुळे थोडासा चिकटपणा येतो, तर ते सगळे तेलामध्ये टाकल्यानंतर एकमेकांना चिकटतात, पण पुन्हा ते तळल्यानंतर सुटतात ऑटोमॅटिकली. असे नाही सुटले तर असं चमच्याच्या साहाय्याने सोडून घ्यायचे. तर मस्तपैकी बारीक गॅसवर तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मी तर म्हणेन कुठेही मोठे नका करू, नाहीतर काय होईल वरूनच ते तळल्यासारखं दिसेल आणि आतून मग ते कच्चं राहील, पिठाळ पिठाळ असं खाताना ते लागून जाईल. तर त्यामुळे बारीक गॅसवर खूप वेळ लागू द्या, पण बारीक गॅसवरच हे भजे तळून घ्या, खायला एक नंबर अप्रतिम लागतात. तर भज्याचं कडे तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला समजत असेल की हे भजे किती छान आणि टेस्टी झाले असतील. ही भजी बनवण्यासाठी एक्स्ट्राचं काही साहित्य लागत नाही किंवा काही विकत आणावं लागत नाही. डाळी तर आपल्या घरामध्ये असतातच आणि बेसिक आपलं तिखट मीठ कांदा वगैरे असतोच, तर हे सगळं मिक्स करून बनवायचे आहेत. आणि मुलांचा टिफिन अगदीच हेल्दी होऊन जातो आणि त्यांनासुद्धा मुलांनासुद्धा रोज चपाती भाजी न्यायचा कधीतरी कंटाळा येतोच, म्हणजे केव्हा तरी असा एखादा नवीन पदार्थ दिला तर मुलंही खुश होतात आणि त्यांना पण शाळेत गेल्यानंतर टीचरला द्यायला, त्यांच्या फ्रेंडला द्यायला भारी वाटतं, काहीतरी नवीन टिफिनला आणले असं त्यांना वाटतं. तर सो प्लीज ताईनं तुम्ही रेसिपी नक्की करून बघा आणि रेसिपी केल्यानंतर मला म्हणजे कमेंट करून सांगत जा की ताईनं तू तुम्ही रे जी रेसिपी बनवली ती आम्ही करून पाहिली, म्हणजे मला सांगत जा की कशी झालेली आहे ती रेसिपी. तर चला असं मी बाकीचेसुद्धा भजे जे आहेत ते अशा पद्धतीने तळून घेतली. जी बॅच आहे चांगले बऱ्याचशा बॅचेस झाल्या, म्हणजे खूप सारे भजे झालेले होते.
तर असे वरचेवर वरचेवर बारीक गॅसवर मी तळून घेतले. इथे माझा बराचसा वेळ गेलेला होता. आरामशीर दहा तरी घरातच वाजलेले होतं, मला नाश्त्यालाच फक्त दहा वाजलेले. तर असो, पण बऱ्यापैकी सगळ्यांचा पोटभर नाश्ता झालेला आहे. आणि त्यानंतर माझं बाहेरचं आवरणं आहे, कपडे आहेत. आता पावसाळ्याचे दिवस आहेत ना, तर कपडे वगैरे पटकन धुवावे लागतात. मग नाश्त्याचं काम झालं ना की त्यानंतर मग कपडे धुवून टाकते. कधी कधी सकाळी सात वाजताच मग सात वाजता स्कूलमध्ये गेला की लगेच पटकन धुवून टाकते. पण आज जरा ही रेसिपी शेअर करायची होती, त्यामुळे कपडे जरा मागं ठेवलेले. तर आता दहा वाजता ह्याचे भजे वगैरे झाले की पटकन मी कपडे धुवून टाकले. तर त्या भज्यासोबत खायला एक मस्त अशी कमी तिखटवाली हिरवी मिरची तळून घेतली आणि ही साहेबांसाठी मी प्लेट तयार केलेली होती. तर त्यांची आंघोळ वगैरे झाली आणि त्यांचा नाश्ता मी देत आहे. तर ते ते बघू शकता, त्यांची आंघोळ वगैरे झालेली आहे, गंध लावलेला आहे, अष्टगंध. देवाच्या पाया पडतात सकाळी उठल्यानंतर. मी तर दिवा लावलेलाच असतो आणि आल्यानंतर पाया पडतात आणि अष्टगंध लावतात. आणि मग माझ्या ना मी कधी नाश्ता देते, चहा देते, त्याची वेळ वाट बघत बसतात. तर असो, त्यांना नाश्ता दिला की मी पण जरा दोन तास तरी फ्री असते, कारण की झाले आता सगळ्यांचं पोटापाण्याचं थोडंफार तरी झालेलं असतं. मग एवढ्या वेळात मग म्हणजे तासा दोन तासात मग मी झाड लोट जी काय आहे ते आवरावर करून घेते, कपडे आहेत ते पण करून घेते, धुवून घेते आणि सुकायला टाकते. आता प जरासं ऊन पडलेलं होतं, त्यामुळे बाकीचे जे काय ओले कपडे होते ते टेरेसवरती टाकलेले आहेत वाळायला. आणि ते पार्किंगमध्ये जे काय काल धुतलेले कपडे आहेत ना ते जरासं पलटून वगैरे टाकते. आणखीन ते सुकलेले नव्हते तर सकाळच्या उन्हाला ते वाळून जातील. आणि त्यानंतर मग पार्किंगसुद्धा मला झाडू मारायचं आहे. आणि पार्किंगमध्ये गाड्या वगैरे असतात ना, तर त्यामुळे ते सकाळ सकाळ मला बाहेरचं आवरायला येतच नाही. आणि आता मला सकाळचा तसा वेळही नाही भेटत. आणि सकाळचं जर मी बाहेरचं आवरत बसली आणि मग सात्विक दादाचं जो काही स्कूलचं टायमिंग आहे ते चुकत चुकायचं म्हणजे, तर त्यामुळे ना मी बाहेरचं असं आवरत नाही. मुलं वगैरे शाळेत गेल्यानंतर मग मी आवरत असते. समीक्षाचं तर टायमिंग आहे बाराचं, त्यामुळे बराचसा वेळ भेटतो मग सात्विक दादा स्कूलमध्ये गेल्यानंतर, तर त्यावेळेस मग ती आवरत असते. नाश्ता वगैरे झाला, तो टिफिन त्याचा दिला की मधला एक तासा दोन तासामध्ये एवढ्या वेळात कपडे आणि झाडलोट वगैरे होऊन जातं, फरशी वगैरे. आणि त्यानंतर आरामशीर दुपारचं स्वयंपाकाचं मला जास्त काही टेन्शन नसतं. जर सकाळचा नाश्ता जास्तच हेवी झाला असेल तर मग दुपारच्या जेवणाला मी हलकी-फुलकी एखादी भाजी वगैरे बनवते आणि भाकरी वगैरे करत असते. तर आज तसंच करणार आहे. सकाळचा नाश्ता तुम्ही बघितलाच, शिरा, पोहे आणि ही सुद्धा मूग डाळीची भजी बनवलेली होती. त्यामुळे आज स्वयंपाक हलकाच करणार आहे. तर त्यामुळे आज मी बाहेरसुद्धा कपडे वगैरे सुकवण्याला किंवा बाहेर सावरायलासुद्धा बराचसा वेळ दिलेला होता. आणि पार्किंग पार्किंग आता मी पावसाळ्याचं रोज धुवत नाही ताईनो, फक्त झाडू मारून घेणे, कुठे थोडंफार असं कचरा घाण वगैरे दिसली तर पुसून घेणे. आणि आठ दिवसातून किंवा पंधरा दिवसातून चिखल वगैरे खूप झाला, चप्पल्स वगैरे चिखलाने खूप साऱ्या भरल्या, तर मग ते पार्किंग मी पाईप म्हणजे पाणी चालू करून, मोटर चालू करून ते धुवत असते. तर आता काय झालेलं आहे, ऊन पडले, आता जरा एक दोन दिवस झालं ऊन पडतं आहे आणि त्याच्यामुळे सुकतं. एक दिवस पाऊस एक दिवस ऊन असं आहे होतं आहे, तर त्यामुळे असं फारसं काही खराब होत नाही आणि त्यामुळे मोटर वगैरे चालू करायची गरज पडत नाही. आणि बाहेरची जी काही झाडं आहेत ना त्यांना पावसाचं पाणी जातं आणि आपलं जे काय पार्किंगमध्ये कुंडीमध्ये लावलेले जे काही झाडं आहेत त्याला मी मगाने पाणी घालते. त्यामुळे काही फक्त झाडू वगैरे मारून घेतला की होऊन जातं. बाहेरचं सगळं आवरलं आणि मी ज्यावेळेस बाहेरचं सगळं असं आवरत असते, कपडे वगैरे माझे चालू असतात, त्यावेळेस शिवरुद्रसुद्धा आजूबाजूला खेळत असतात. तर चला आता आपली पुन्हा किचनमधली ड्युटी चालू होते. आता माझी किचनमधली दहा अकरा वाजता ड्युटी चालू झाली म्हणजे एक वाजेपर्यंत स्वयंपाक मग आवरतो, जेवण वगैरे होतं दीड दोन वाजेपर्यंत. आणि त्यानंतर मग पुन्हा आपली स्वयंपाकाची जेवणाची भांडे, परत झाडलोट असतेच, त्याचबरोबर मग सकाळी धुतलेले कपडे सुकतात तोपर्यंत आणि ते घेऊन येणे, त्या कपड्यांच्या घड्या वगैरे घालणे, म्हणजे पूर्ण दिवसभराचं काम मग माझं तीन चार वाजेपर्यंत होऊन जातं. पण चार नंतर मग जसं म्हणते नेहमी मला काही काम नसतं, मग संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. तर या दोन तीन तासामध्ये मी काय करते, मग व्हिडिओ एडिटिंग वगैरे यूट्यूबचं जे काही काम आहे ते करत असते आणि तोच व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळी येत असतो. तर एक साधी सिंपल अशी भाजी करते. जसं म्हटलं सकाळचा नाश्ता खूप हेवी झालेला आहे, त्यामुळे भाजी स्वयंपाक जो काय आहे तो क खूपच म्हणजे क असं साधं सिंपल आहे. तर सांडग्याची भाजी बनवते. कांदा वगैरे चिरून घेतला आहे आणि सांडगे घेतलेत, मटकीची डाळसुद्धा घेतली. सांडगे थोडे कमी आहेत म्हणजे संपलेत, शेवटची भाजी आहे सांडग्याची. तर इकडे कढईमध्ये ना तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी घातली आणि टाकलेला आहे कांदा, तो सुद्धा हलकासा भाजून घेते. ज्यावेळेस आपण मटकीच्या डाळीचा डाळ कांदा करतो किंवा कोणत्याही डाळीचा डाळ कांदा करतो त्यावेळेस कांदा जास्त भाजायचा नाही ताईंनो, अगदीच एक ते दोन वेळा तेलातून फक्त परतवून घ्यायचा आणि लगेच बाकीचे मसाले घालायचे, म्हणजे भाजी जी आहे ते खूप छान होते. त्यानंतर सांडगे, मटकीची डाळ, कोथिंबीर वगैरे टाकून घेतले, मिक्स करून घेतलेलं आहे. आणि असेच कांद्यासोबत मटकीची डाळ आणि सांडगेसुद्धा ते त्याच्यासोबत भाजून घेतले. आज मी सांडग्याची जी काय भाजी बनवली आहे ती सांडगे त्यामधले जे काही सांडगे आहेत ना ते तळून अजिबात घातलेले नाही आहेत, कच्चेच सांडगे आहेत, पण भाजी मात्र खूप छान झालेली. त्यामध्ये बाकीचे मसाले टाकले, जसं की आपलं काश्मीरी लाल मिरची पावडर, तिखट, मीठ आणि धनिया पावडर वगैरे टाकलं, मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्याचं गरम पाणी आणि त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकायचं, जसं की आता सांडगे डाळ एकीकडे होऊ नये, पाणी एकीकडे असं, त्यामुळे जरासं भाजीला थोडासा दाटसरपणा यावा यासाठी ना थोडासा शेंगदाण्याचा कूट मी दोन चमचे टाकलेला होता. आणि वरून बारीक चिरलेली पुन्हा एकदा कोथिंबीर टाकली आणि छान अशी ही भाजी मी बनवून घेतलेली. दुपारच्या जेवणामध्ये ही भाजी ना परफेक्टली आहे, रस्सा भाजी. तर छान अशी उकळी आलेली आहे आणि त्यानंतर मी भाजी दहा मिनटं चांगली शिजवून घेतली. बऱ्यापैकी त्यामध्ये सांडगे, डाळ वगैरे शिजून गेली.
आणि या भाजीबरोबर खायला ना मस्त बाजरीच्या भाकरी केलेल्या आज गरमागरम, आणि त्याच भाकरीच्या तव्यामध्ये ना छान असा ठेचा करून घेतलेला आहे. ठेचा बघू शकताय, म्हणजे मिरच्या बघू शकताय, एक पाच सात मिरच्या होत्या घरामध्ये शिल्लक आणि तेवढ्याच मिरचीचा मी ठेचा बनवला. त्यामध्ये कोथिंबीर, जिरे, शेंगदाणे, लसूण एवढं टाकलेलं आहे. आज मी कांदा नव्हता टाकलेला, कधी चिरायचा म्हणून नव्हता टाकलेला. तर असं जाडसर असा ठेचा मी बनवून घेतला वाटून मिक्सरच्या भांड्यातून. आणि ही आहे बघा आजची दुपारची जेवणाची थाळी. बाजरीच्या भाकरी, त्याचबरोबर ठेचा आणि सांडग्याची आपली रस्सा भाजी आणि रात्री केलेलं बेसन होतं ते सुद्धा गरम करून घेतलं आणि ती आहे साईडला ठेवलेला. तर चला ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. आणि तोंड आलेला आहे तर त्या तोंडासाठी काय उपाय असेल तर तुमच्याकडे सांगा. खूपच जिभेला असे लाल भडक असे फोड आलेले आहेत. तर चला बाय सर्वांना.